नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी गुड इव्हिनिंग. इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, आपण सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अर्थातच तलाठी परीक्षेची आपण तयारी करत आहोत. ही तयारी करत असताना तुम्हाला कल्पना आहे की मराठी व्याकरण मालिकेचं आपण वेगवेगळी पुष्प गुंफत आहोत. प्रश्न प्रकार, त्यांची काठिण्य पातळी, त्याचबरोबर त्यांच्या उत्तरांची योग्य अयोग्य, सत्य असत्य, चूक अचूक, शब्दाशब्दामध्ये फरक असतो आणि त्या शब्दांचे जे काही अर्थ आहेत, त्या शब्दांची जी परिभाषा आहे ती आपल्याला लक्षात घेण्यासाठी शब्द प्रकार देखील तेवढेच महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून यापूर्वी परीक्षेला जे काही प्रश्न विचारलेले आहेत आणि येणाऱ्या परीक्षेला देखील त्याच धर्तीवर आधारित तुम्हाला विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. या प्रश्नांची तयारी करून घेण्यासाठी खास इन्फिनिटीने तुमच्यासाठी ही मराठी व्याकरण मालिका सुरू केलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला डिटेल, मग त्या ठिकाणी समास असतील, प्रयोग असतील, अलंकार असतील, वर्णविचार असेल, काळ असेल, हे घटक सविस्तर अभ्यासण्यासाठी फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये संपूर्ण बॅच तुमच्यासाठी खुली आहे. त्याचाही तुम्ही विचार करू शकता. चला आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया. सुरुवात करत असताना या ठिकाणी विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखा. विरुद्धार्थी नसलेली म्हटलेलं आहे. निकोप रोगी. आता निकोप रोगी ही जोडी कशी आहे रे? बरोबर आहे. निकट म्हणजे जवळ, लांब हे पण बरोबर आहे. आणि निकड आणि तातडी, निकामी आणि उपयोगी, कोणतं उत्तर बरोबर आहे सांगा? इथं कोणतं उत्तर येईल? विरुद्धार्थी नसलेली म्हटलेलं आहे. प्रश्न नीट वाचायचा असतो. इथं त्यांनी काय उत्तर दिलंय, काय शब्द म्हटलेला आहे? विरुद्धार्थी नसलेली, नसलेली, बरोबर. आता मग इथं पहा तुम्ही, निकोप रोगी बरोबर आहे, निकट म्हणजे जवळ लांब बरोबर आहे, निकट तातडी, निकड गरज आणि तातडी, निकामी उपयोगी. तर या ठिकाणी नसलेली शब्द वापरलेला आहे आणि म्हणून ही बाकीची उत्तरं चुकीची आहेत. निकड आणि ताट तातडी हे उत्तर मात्र या ठिकाणी नसलेली जोडी आहे. निकड, गरज आणि तातडी. ओके, येतंय लक्षात इथं? चलायचं पुढे मग. निकड म्हणजे जवळ होत आहे, निकड अंतर लांब दूर.
अंतर, लांब आणि दूर असा निकड या शब्दाचा अर्थ आहे. निकड हा जो काही शब्द आहे ना, या शब्दाला अंतर देखील म्हटलं जातं, लांब देखील म्हटलं जातं आणि दूर देखील म्हटलं जातं. आणि इथं मात्र ही जोडी कशी आहे? अयोग्य आहे, म्हणजेच उत्तर नसलेली उत्तर इथं बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. भावे प्रयोगात क्रियापदाचा टिंबटिंबला प्राधान्य असते. भावे प्रयोगात क्रियापदाचा टिंबटिंब याला प्राधान्य असते. मग कर्माला, फळा, काळाला, भावाला, कर्त्याला. भावे प्रयोगात टिंबटिंबला महत्व असते. कशाला महत्व असतं रे? भावे प्रयोगात क्रियापदाचा टिंबटिंबला महत्व असते. सांगा काय उत्तर आहे? क्रियेचा भाव हाच वाक्याचा कर्ता मानावा लागतो आणि म्हणून कर्म नाही, कर्ता नाही, क्रियेचा भाव हाच वाक्याचा महत्व असतं. उदाहरणार्थ आज सारखे, आज सारखे गडगडते, पित्तामुळे, पित्तामुळे मळमळते, मळमळते, स्तंभाजवळ सांजावले, डोंगराजवळ उजाडले, डोंगराजवळ उजाडले. मग गडगडते, मळमळते, उजाडले, सांजावले. क्रियेचा भाव हाच वाक्याचा कर्ता मानावा लागतो. क्रियेचा भाव हाच वाक्याचा कर्ता मानावा लागतो आणि म्हणून क्रियेच्या भावाला या ठिकाणी काय असतं रे? महत्व असतं. हे उत्तर शंभर टक्के अगदी बरोबर आहे. अर्थानुसार पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. अर्थानुसार काय वाटतं तुम्हाला? अर्थानुसार अयोग्य जोडी कोणती आहे ती? तर अयोग्य जोडीच्या संदर्भात जर विचार वगैरे केला तर आपल्याला या ठिकाणी अचूक उत्तराची निवड करायची आहे. ठीक आहे, पाहून घ्या. अर्थानुसार पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. पीक कोकिळा, मद द्वेष, बाक वाकडेपणा, भांडे पात्र. काय उत्तर आहे? अयोग्य म्हटलेलं आहे. अयोग्य शब्द नीट वाचा अर्थानुसार. आता पीक म्हणजे पीक आणि मध, मध म्हणजे मत्सर द्वेष, बाक म्हणजे बाक आला, वाकडेपणा आला, भांडे म्हणजे पात्र, हे तर सगळे बरोबर आहे. पण इथं पीक उत्तर योग्य आहे. इथं पहा, पीक याचा अर्थ कोकिळा, कोकिळा आणि पीक याचा अर्थ धान्याचे पीक, धान्याचे पीक, बरोबर आहे. आता पीक म्हणजे कोकिळा आणि कोगुळ का, कोगुळ म्हणजे कोकिळ असा त्याचा अर्थ होतोय. लक्षात येतं ना? म्हणजे या ठिकाणी हे जे काही पहिलं उत्तर आहे हे पहिलं उत्तर अयोग्य आहे. अर्थानुसार पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. पीक म्हणजे कोकिळ म्हटलेलं आहे, तिथं कोकिळा शब्द पाहिजे. कोकिळ आणि कोकिळेमध्ये लिंगामध्ये फरक आहे. ठीक आहे, पुढे चला.
जर मी तेथे टिंब तर हे भांडण होऊच टिंब टिंब. काय असावं? पहा इथं, जर मी तेथे होतो असावे, द्यावे, असते, दिले नसते. जर मी तेथे असते तर हे भांडण होऊच दिले नसते, बरोबर आहे. जर मी तेथे असते तर हे भांडण होऊच दिले नसते. इथं काय उत्तर आहे रे? असते. एखादी स्त्री पात्र आहे, ती काय म्हणते? जर मी तिथे असते तर हे भांडण होऊच दिले नसते, शंभर टक्के दिले नसते. हे उत्तर या ठिकाणी योग्य आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. पुढे जात असताना पुढचा प्रश्न पहा. निशुल्क या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? निशुल्क पहा, जरा विचार करा, तुम्हाला काय वाटतं ते पण सांगा. निशुल्क हा जो काही शब्द आहे या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? चला सांगा पटापट. निशुल्क, विनाशुल्क, मोफत, बिनमोल, सशुल्क. आता निशुल्क म्हणजे कोणत्याही प्रकारची फी नाही, कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी पैसे नाहीत, म्हणजे विनाशुल्क, मोफत बरोबर आहे, बिनमोल बरोबर आहे. तर याला आहे सशुल्क. काय उत्तर आहे? सशुल्क का मतलब होता है शुल्काचं. या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? शुल्क आणि निशुल्क. पहा, निशुल्क म्हणजे शुल्क नसलेलं, फी नसलेली, आणि सशुल्क याचा अर्थ फी सशुल्कास असा त्याचा अर्थ होतोय. चला पुढे जाऊया. पुढीलपैकी कोणते द्विगु समासाचे उदाहरण नाही? द्विगु, नवरात्र, त्रिभुवन, चार पाच, पंचवटी. नवरात्र तर द्विगुचा आहे, त्रिभुवन तीन भुवनांचा समूह, पंचवटी पाच वडांचा समूह, चार आणि पाच हे द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. चार आणि पाच हे कशाचं उदाहरण आहे रे? द्वंद्व समासाचं. म्हणून ही उत्तर बरोबर आहे, बाकीची उत्तरं कशी आहेत? चूक आहेत. प्रश्न काय विचारला? द्विगु समासाचे उदाहरण नाही असा प्रश्न केलेला आहे. ठीक आहे. पुढीलपैकी अव्ययभाव समासाचे उदाहरण ओळखा. अव्ययभाव शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. दोन पदापैकी कोणत्या पदाला किती महत्त्व द्यायचं, किती प्रकार पडतात? चार. पहिलं पद अर्थदृष्ट्या प्रधान असेल अव्ययभाव समास. आता अव्ययभाव समासाचं उदाहरण ओळखा. गावदेवी, गावातली देवी. तोंडपाठ, तोंडाने पाठ. चोर भय, चोराचे भय. म्हणजे हे उत्तर चुकीचं आहे, हे उत्तर चुकीचं आहे. ही तत्पुरुष समासाची उदाहरण आहे. गैरवाजवी, तर गैर वाजवी, गैरहजर, हजर नसलेला, याचा अर्थ या ठिकाणी गैर हे पहिलं पद आहे, ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. चला पुढे जाऊया आपण. पुढे जात असताना पहा, कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरा. मी भाषा अभ्यास चांगला सुरू आहे. सांगा, मी भाषा अभ्यास चांगला सुरू आहे. मीचं काय झालं रे? मी हे सर्वनाम आहे. मग आता मीचं काय झालं? सार्वनामिक विशेषण. माझा काय? माझा भाषा अभ्यास चांगला आहे. माझा काय होईल रे? माझा भाषा, माझा भाषेचा अभ्यास चांगला सुरू आहे. माझा भाषेचा अभ्यास चांगला सुरू आहे. म्हणजे या वाक्यामध्ये तुम्हाला लक्षात येतंय पहिलं विधान बरोबर आहे आणि ही बाकीची विधानं सगळं चूक आहे. पहा उत्तर. हा, यस यस, बरोबर आहे तुमचं. ठीक आहे, बरोबर आहे. ठीक आहे, कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरा. ओके, चला आपल्याला पुढे जायचं आहे. आकाश ढगांनी भरले होते, ढगांनी भरलेले यासाठी शब्दसमूहाबद्दल एक शब्द वापरा. आकाश ढगांनी भरले होते, ढगांनी भरलेले यासाठी. आता ढगांनी भरलेले म्हणजे कसं रे? अभ्राच्छादित, मेघाच्छादित, नीलाच्छादित नाही, आच्छादित नाही, शुभ्राच्छादित नाही, मेघाच्छादित. घन ओथंबून आले याचा अर्थ काय होतो? मेघाच्छादित. मेघाच्छादित याचा अर्थ पूर्णपणे ढगांनी भरलेले. ओके, अशा अर्थानं. ठीक आहे, पुढे जाऊया. योग्य विरुद्ध अर्थाची जोडी ओळखा. नीटस, ओबडधोबड, नितळ स्वच्छ, निढळ कपाळ, नितांत अत्यंत. नीटस विरुद्ध अर्थाची जोडी ओळखा. योग्य विरुद्ध अर्थाची, योग्य विरुद्ध, निढळ कपाळ, नितळ स्वच्छ, नितांत अत्यंत, नीटस ओबडधोबड. तर काय उत्तर आहे रे? नितळ स्वच्छ समान अर्थ झाला, निढळ कपाळ समान अर्थ, नीटस ओबडधोबड, नितांत अत्यंत. तर या ठिकाणी योग्य नीटस, योग्य विरुद्ध अर्थाची शब्दांची जोडी ओळखा. नित्यंत, नितांत, नितांत गरज आहे. तर योग्य जोडी आहे निटसच्या विरुद्ध ओबडधोबड. ही बाकीची उत्तरं चुकीची आहेत.
पुढे, आर्य भारतात ही रचना कोणाची आहे? आर्या भारत ही रचना कोणाची आहे? चला सांगा बरं, पटापट उत्तर द्या. आर्या भारत ही रचना कोणाची आहे? आर्या भारत. चला, आर्या भारत कोणाला म्हटलं जातं रे? आर्या भारत ही रचना मोरोपंतांची आहे. संत तुकारामांच्या गाथा, संत तुकडोजी महाराज ग्रामगीता, मोरोपंत आर्या भारत, संत रामदास दासबोध. पहा, ही उत्तरं अशी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. पदरमोड करणे याचा अर्थ सांगा. पदरमोड करणे, गरिबींचे स्वतःचा पैसा खर्च करणे. मी पदरमोड करून काय केलं की भाच्याला शिकवलं. आता पदरमोड करून मी तुला कॉम्प्युटर घेऊन दिला. पदरमोड, पदरमोड करणे याचा अर्थ स्वतःचा पैसा खर्च करणे. ओके, पुढे चला. तेरा वर्ष दोन हजार सहा मध्ये आशा बगे यांच्या भूमिका या कोणत्या लेखन प्रकाराला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला? ठेवा लक्षात, काय वर्ष दोन हजार मध्ये कोणता पुरस्कार भेटला हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. आशा बेग, सांगा, विचार करा, उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. कोणता पुरस्कार आहे रे सांगा. साहित्य अकादमीचा पुरस्कार भेटला तर त्यांचं काय होतं? ही कादंबरी होती का कथा होती? तर उत्तर काय आहे तुमचं? तर उत्तर आहे मित्रांनो कविता संग्रह. आशा बेग यांचा काय आहे तो कविता संग्रह. त्या कविता संग्रहाला साहित्य अकादमीचा पुरस्कार भेटलेला आहे. ठेवा लक्षात.
कविता संग्रह. ठीक आहे, चला पुढे जाऊया. योग्य जोडी ओळखा. त्याला आज मळमळते, कर्मकर्तरी प्रयोग. योग्य, तू खूप बडबडत होता, कर्मणी प्रयोग. त्याला आता बसवते, कर्तरी प्रयोग. त्याचे काम करून झाले, समापन कर्मणी प्रयोग. शंभर टक्के गॅरंटेड. ज्या वेळेस वाक्यामध्ये कर्ता हा षष्ठी विभक्तीत असतो आणि संयुक्त क्रियापदाने क्रिया समाप्त म्हणजे पूर्ण झाल्याचा बोध होतो, तो जो प्रकार आहे त्या प्रकाराला समापन कर्मणी प्रयोग असे म्हणतात. मग बाकीच्या उत्तर चुकीचे आहेत. आज सारखे मळमळते हा भावे प्रयोग आहे. तो खूप बडबडत होता, बडबडणारा तो आणि बडबडलेला तो, तर हे कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. आणि त्याला आता बसवते, बसवते याचा अर्थ हे शक्य कर्मणी आहे, बरोबर आहे. आणि इथं मात्र आहे समापन कर्मणी प्रयोग. चला पुढे जाऊया. शिगेला पोचणे म्हणजे काय? शेवटच्या टोकाला जाणे, प्रशंसा करणे, प्रारंभ करणे असा याचा अर्थ आहे. काय अर्थ होतो सांगा की शिगेला पोचणे म्हणजे काय? शेवटच्या टोकाला जाणे, प्रशंसा करणे, प्रारंभ करणे, गोड बोलणे. चला सांगा, शिगेला पोचणे काय होतो रे? शेवटचा टप्पा गाठणे, शेवटच्या टोकाला जाणे. ही बाकीची उत्तरं कशी आहे रे? चुकीची आहे. शिगेला पोचणे याचा अर्थ शेवटच्या टोकाला जाणे. चला पुढे जाऊया. वाकुल्या दाखवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. वाकुल्या दाखवणे, नीटनेटके करणे, धपाटे घालणे, वेडावून दाखवणे, हैराण करणे, वाकुल्या दाखवणे. काय अर्थ होतो वाकुल्या दाखवणे? चला सांगा पटापट. वाकुल्या दाखवणे.
येतंय उत्तर. नीटनेटके दाखवणे, धपाटे घालणे, वेडावून दाखवणे, हैराण करणे. तर उत्तर आहे वेडावून दाखवणे. ही बाकीची उत्तरं कशी आहेत रे? चुकीची वगैरे आहेत, बरोबर आहे. पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. तेड, तेड, अढी, गाठ, वाढ, मोड. त्यांच्यामध्ये तेढ निर्माण झाला. तेढ निर्माण झाला याचा अर्थ त्या दोघांमध्ये काय पडली रे? आढी पडली. काय उत्तर आहे? आढी. तेढ निर्माण झाला, भांडण निर्माण झालं म्हणजे दोघांमध्ये आढी पडली. येतंय उत्तर लक्षात? पुढे पुढीलपैकी आज्ञार्थी वाक्य ओळखा. जर अधिकारी आले तर सर्व उपस्थित राहतील, सर्वांनी उपस्थित राहा, सर्व उपस्थित राहिले, सर्वांनी उपस्थित राहावे. त्यावेळेस वाक्यामध्ये क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, प्रार्थना, विनंती, उपदेश याचा जर बोध होत असेल तर तो जो वाक्यप्रकार आहे त्या वाक्यप्रकाराला आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. मग सर्वांनी उपस्थित राहा ही काय केलेली आहे? आज्ञा केलेली आहे. लक्षात येत आहे ना? आणि क्रियापद हे शंभर टक्के एक अक्षरी किंवा दोन अक्षरी असते. इकडे ये, चहा घे, बस, उठ, धर, पी, पळा. ही सगळं काय आहे? शब्द क्रियापदे कशी आहेत रे? एक अक्षरी किंवा दोन अक्षरी आहे. आणि म्हणून याला काय म्हणायचं? आज्ञार्थी वाक्य. ज्या वेळेस वाक्यामध्ये आज्ञा, प्रार्थना, विनंती, उपदेश याचा बोध होत असतो. चला पुढे जाऊया. सुनंदा आणि मुली घरातून बाहेर आणि रिक्षात. पहा काय उत्तर आहे, लक्षात घ्या. सुनंदा आणि मुली घरातून बाहेर पडल्या आणि त्या रिक्षात बसल्या. पडले त्याने, पडली त्यांनी, पडले ती. किती सोपं आहे ना, एकदम सिंपल क्वेश्चन आहे. ज्याला मराठी लिहिता वाचता येतंय असाही माणूस सहजपणे त्याची उत्तरं देऊ शकतोय. सुनंदा आणि मुली घरातून बाहेर पडल्या आणि त्या रिक्षात बसल्या, कारण अनेक वचन आहे. ठीक आहे. पुढे उपजणे या क्रियापदाचे विरुद्धार्थी क्रियापद सांगा. उपजणे, उपजणे या क्रियापदाचे विरुद्धार्थी क्रियापद सांगा. उपजणे विरुद्धार्थ. चला सांगा, काय वाटतं तुम्हाला? उपजणे या क्रियापदाचा विरुद्धार्थी शब्द सांगा.
उद्भवणे, निपजणे, उपजणे, निपजणे, उद्भवणे, जन्मणे, मरणे. विरुद्धार्थी क्रियापद. तर याचं उत्तर आहे उपजणे म्हणजे जन्माला येणे, निपजणे उद्भवणे. त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे मरण. हे जन्म आणि दुसरं काय आहे? मरण. उपजणे म्हणजे जन्माला येणे. पुढे पुढचा शब्द काय आहे पहा. योग्य समानार्थी शब्द ओळखा. प्रित्यर्थ समानार्थी प्रित्यर्थ प्रेम, आवश्यक, यास्तव, प्रीती. वाढदिवसा प्रित्यर्थ मी बाबांना घड्याळ प्रेझेंट दिले. वाढदिवस प्रित्यर्थ, याचं उत्तर आहे यास्तव. वाढदिवस यास्तव, वाढदिवसास्तव किंवा वाढदिवसा प्रित्यर्थ असा शब्दप्रयोग तिथं आहे. पुढीलपैकी कोणतं वाक्य मिश्र नाही? बाहेर जाता आले म्हणून मी भाजी आणली, म्हणून आणली. मी बाहेर गेल्यावर भाजी आणली हे केवळ वाक्य आहे. जर मला बाहेर जाता आले तर मी भाजी आणीन हे संयुक्त संकेतार्थी वाक्य आहे. जर मी बाहेर गेले तर मी भाजी आणीन हे देखील संकेतार्थी आहे. पण पुढीलपैकी मिश्र वाक्य नाही म्हटलेलं आहे. नाही, मिश्र वाक्य नाही. आता जर तर या ठिकाणी संकेतार्थी वाक्य आणि केवळ वाक्य सारखीच असतात. जर मी बाहेर गेले तर मी भाजी आणीन हे मिश्र आहे. जर मला बाहेर आले जाता आले तर मी भाजी आणीन हे देखील मिश्रच आहे. मी बाहेर गेल्यावर भाजी आणीन हे मात्र केवल वाक्य आहे. इथं हे देखील मिश्रच आहे. मग आता काय म्हटलंय? पुढील कोणते वाक्य मिश्र नाही, तर याचं दुसरं उत्तर बरोबर आहे. ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असते त्या वाक्यप्रकाराला केवल वाक्य असे म्हणतात. आणि मिश्र वाक्य जर तर, जेव्हा तेव्हा, जसे तसे, जेथे तेथे यांनी ती वाक्य जोडली जातात. जेव्हा विजा चमकू लागल्या तेव्हा पावसाला सुरुवात झाली. जसे करावे तसे भरावे. प्रामुख्याने गझल या काव्य प्रकाराची रचना करणारे प्रसिद्ध कवी कोण? सुरेश भट. कोण आहे रे? सुरेश भट. गझल, गझलीमध्ये आपण आपले स्वतःचे शब्द टाकू शकतो. पहा, गझलीला एक चाल असते. डोळ्यात सांजवेळी आणू नकोस पाणी, डोळ्यात सांजवेळी आणू नकोस पाणी, त्या दूरच्या दिव्यांना सांगू नको कहाणी. अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, प्रत्येक माणसाचा तो चेहरा असावा. हे उर्दू शायरी प्रकार आहे, उर्दू. आणि तो उर्दू शायरी प्रकार सुरेश भटांनी मराठी भाषेमध्ये आणलेला आहे, गझल.
पुढील शब्दांचा योग्य अर्थ सांगा. मत्ता, मत्ता याने स्वाभिमान, समुद्र, पृथ्वी, संपत्ती, मालमत्ता. मित्रांनो इथं आहे संपत्ती, प्रॉपर्टी, मालमत्ता. सहजपणे आपण म्हणतो मालमत्ता. पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. शेताची कामे यंदा लांबली. आता किती सोपं आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक विकारी शब्दाला क्रियापद म्हणतात. मूळ धातू लांब, लांबली, लांबली म्हणजे पुढे गेली, बरोबर, ओके. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या संदर्भात विचार करत असताना तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमी हे ॲप डाउनलोड करायचं आहे. कोणतीही जाहिरात असेल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला ते व्हिडिओ त्याचबरोबर ती जाहिरात पाहायला भेटेल. तसेच या ठिकाणी तुम्हाला ह्या कोर्सच्या संदर्भात फक्त पाचशे नव्याण्णव इतक्या साध्या सोप्या सर्वसामान्य विद्यार्थ्याला परवडेल. मराठी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इंग्रजी असेल, सर्वच विषय तुम्हाला एक्सपर्ट फॅकल्टीमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जाणार आहे. हा आपला क्रमांक आहे पुण्याचा शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर आणि नाशिकचा क्रमांक आहे एक्क्याण्णव एकोणीस अठ्ठावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी. या क्रमांकावर जरूर संपर्क साधा आणि तुमच्या कोणत्याही प्रकारच्या शंका तुम्ही विचारू शकता. चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आज मराठी व्याकरण हे जे काही जवळजवळ बऱ्याच दिवसापासून आपण या प्रश्न प्रकारांचा अभ्यास करतोय, जवळजवळ आपले कमीत कमी चारशे ते पाचशे प्रश्न या ठिकाणी झालेले आहेत. आज आपण या ठिकाणी थांबतोय. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया उद्या संध्याकाळी सहा ते सात या वेळेस मराठीचे इतर प्रश्न घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, happy thoughts, thank you.